नागरिकांनी घाबरू नये, पण सतर्क राहून प्रशासनास सहकार्य करावे. डॉक्टर राजा दयानिधी, माननीय जिल्हाधिकारी. अफवांवर विश्वास ठेवू नये, अधिकृत सूचनांचे पालन करावे. माननीय संदीप घुगे, पोलीस अधीक्षक. मनपा प्रशासन पूर परिस्थिती हाताळण्यास सज्ज, नागरिकांनी सहकार्य करावे. माननीय शुभम गुप्ता, आयुक्त. भारतीय सेना, एन डी आर एफ व मनपा अग्निशामक दल यांनी पूर भागात मॉक ड्रिल करून आढावा घेतला. सध्या पूरबाधित क्षेत्रातील नागरिकांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतर केलं आहे. जिल्हा प्रशासन, पोलीस यंत्रणा आणि मनपा प्रशासन यांच्या समन्वयाने पूर परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्यासाठी आवश्यक त्या सर्व बाबी पूर्ण केल्या आहेत. नागरिकांनी प्रशासनाच्या सूचनांचे पालन करावे व सहकार्य करावं, असे आवाहन करण्यात आलं आहे. घाबरून जाऊ नये, पण सतर्क राहून पूर परिस्थितीत प्रशासनाबरोबर राहून कामकाज करावे, असे यावेळी माननीय जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी आवाहन केलं. अधिकृत सूचनांचे पालन करावे, अफवांवर विश्वास ठेवू नये, कायदा सुव्यवस्था राखावी, असे माननीय संदीप घुगे, सांगली पोलीस अधीक्षक यांनी सांगितलं. महापालिका क्षेत्रातील नागरिकांनी मनपा प्रशासन यांनी वेळोवेळी दिलेल्या सूचना तंतोतंत पालन करून सहकार्य करावे. निवारा केंद्रात सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात याव्यात, अशी माहिती यावेळी माननीय शुभम गुप्ता, आयुक्त यांनी सांगितलं आहे. हिरकणी न्यूजकरिता शरद गाडे, सांगली.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.